आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
M24 तासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी आलो आहे कृष्णा नदीच्या रामलिंग बेटावरती. 8 दिवसापासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे कृष्णा नदी दुथडी भरून वाहत आहे. तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीनं पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात आहे आणि या बंधाऱ्यावरील पाणी पाहून आपण अंदाज लावू शकता की कशा पद्धतीनं पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात सुरू आहे. हा पाऊस शेतकऱ्यांना जितका फायदेशीर आहे तितकंच काही शेतकऱ्यांची पिकं व फळबागे कुजून गेलेले आहेत. शेतात सर्वत्र पाणी साठलेलं आहे होत आहे आणि मान्सूनचा पाऊस आणि ह्या आता सध्याचा अवकाळी पाऊस याच्यामुळं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होणारच आहे. जूनमध्ये आता पडलेला पाऊस हाच जूनमध्ये कंटिन्यू पडेल का, हा सुद्धा प्रश्न शेतकऱ्यांच्यातून उपस्थित केला जात आहे. तर पावसाचा असेच प्रमाण राहिले तर ह्या वारणा नदी असेल किंवा कृष्णा नदी असेल, हे पुलावरती पाणी यायला वेळ लागणार नाही. शिवाय शेतीची मशागती अपूर्ण असल्यामुळं पेरण्या सुद्धा खोळंबणार आहेत. M24 ताससाठी मी दिलीप मोहिते, सांगली.